गोंदी पोलिसांचा पळवलेल्या अल्पवयीन मुलीस आईवडिलांना भेटण्यास नकार. 2 दिवस मुलगी पोलीस स्टेशनला का? गोंदी पोलीस आरोपीला पाठीशी घालण्याचे काम करत असल्याचे यावेळी दिसून येत आहे. मुलीच्या आईचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन. निवेदनात म्हटले आहे की 1.5 महिन्यापासून एका 40 वर्षीय व्यक्तीने लग्नाचे आमिष दाखवून माझ्या मुलीस पळवून नेले होते. तक्रारदार यांची मुलगी ही अल्पवयीन असून तिला पळवले नेले अशी तक्रार गोंदी पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. गोंदी पोलिसांनी त्या मुलीचा शोध घेऊन 1.5 महिन्यानंतर त्या मुलीस व आरोपीस रविवारी 24 ऑगस्टला पोलीस स्टेशनला हजर केले असून सदरील मुलीच्या आईवडिलांना पोलिसांनी संपर्क केला होता. यावेळी मुलीचे कुटुंबीय हे गोंदी पोलीस स्टेशनला गेले असताना तेथील पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचारी यांनी अल्पवयीन मुलीच्या कुटुंबास मुलीस भेटू दिले नाही व झिरकावून वापस पाठवले असा आरोप मुलीच्या आईने केला आहे. तक्रारदाराची प्रमुख मागणी मुलीचे मेडिकल करण्यास विलंब होत असून ते तत्काळ करावे व सदरील आरोपीस पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच योग्य ती कलम वाढवून आम्हास न्याय द्यावा. तसेच आरोपीचे नातेवाईक हे जीवे मारण्याच्या धमक्या आमच्या कुटुंबाला देत असून त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी मुलीच्या आईने आपली व्यथा प्रसारमाध्यमांसमोर मांडली आहे. याकडे पोलीस अधीक्षक हे लक्ष देणार का हे आता पाहणे महत्त्वाचे आहे.
नाव शीतल बाळू जमदाडे, मी राहणार शहागडची. 1.5 महिना झाला माझी मुलगी एका मुलाने, 40 वर्षाचा मुलगा आहे, माझी मुलगी 16 वर्षाची आहे, त्यांनी अपहरण करून नेले. तर गोंदी पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दिली, तर त्यांनी काही मनावरच घेईना साहेब. आम्ही आमचं घर एकटं आहे आणि ते लोक ये आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे साहेब. आणि उडवाउडवीचे हे लोक करा लागले. आणि त्यानंतर 1.5 महिन्याच्या नंतर मुलीला रविवारी आम्ही पोलीस स्टेशनला आम्हाला बोलवण्यात गेलं. आम्ही गेलो, आम्हाला मुलीला भेटू दिलं नाही, झिडक्या देऊन आम्हाला परत पाठविलं. दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही, तर त्या मॅडमनी म्हणले चौकशी करत आम्हाला बोलू दिलं नाही. म्हणलं आम्ही आपले मेडिकल करा, तर नाही करायचं म्हणले. झिडक्या दिल्या ना आम्हाला हे केलं, नाही करायचं, बोलायचं नाही म्हणले मुलीसोबत. झिडक्या देऊन आम्हाला तिथून परत हे केलं.
नेमकं मागणी काय तुमची? आज तुम्ही आज इकडे आलेला आहे कलेक्टर साहेबांकडे.
मागणी एवढीच आहे की आम्हाला न्याय द्यावा, आमची मुलगी आमच्या ताब्यात द्यावा, कारण की अल्पवयीन मुलगी ही माझी, तो 40 वर्षाचा आहे, तो गुन्हेगार आहे का माझी मुलगी गुन्हेगार आहे? माझी मुलगी कशामुळे 2 दिवस कुठं ठेवली, काय ठेवली? गोंदी पोलीस स्टेशनमध्ये 2 दिवस मुलगी होती माझी. सामाजिक काय
तुम्ही
पोलीस स्टेशनला गेलतो आम्ही, इतर दुसरे पोलीस होते, ते काही आम्हाला नाव माहिती नाही, पण भेटलो आम्ही तर आम्हाला काही मुलीला भेटू दिलं नाही.
काय नाव आपलं?
शीतल बाळू जमदाडे, राहणार शहागड.